श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. बोला.
हो, आता मी ना माझ्या लग्नानंतरचा दुसरा अनुभव सांगते तुम्हाला.
हं, हं, हं.
पहिला मी तुम्हाला शेअर केलेला.
हां, हां.
अ, एक वेळ अशी होती ना, की माझ्या घरामध्ये म्हणजे रॉकेलवर जेवण करायचं त्यावेळी. त्या काळामध्ये गॅस गॅस रॉकेल रॉकेल वापरायचं जेवण करायला.
कशा? हां, पूर्वी होतं तसं. हां, हां.
हां, गॅस वगैरे नव्हता आमच्याकडे काही आणि अ, असे पावसाळ्याचेच दिवस होते आणि माझा मुलगा शाळेत गेलेला, काहीतरी दुसरी तिसरीच्या वयाचा असेल तो तेव्हा आणि दिवसभर शा स्कूल असतं ना आणि अ, तो शाळेमध्ये गेलेला आणि पावसाळ्याचे दिवस होते आणि माझ्याकडे घरात एक थेंबही रॉकेल नव्हतं.
बरं, बरं. हं. हां, हां, हां. हां, हां.
पूर्ण संपलेलं आणि माझ्या सासू गावाला गेलेल्या, अ, सासरे होते ते, बाबा होते, मोठे दीर, छोटे दीर, आम्ही तिघे जण आणि मी ना खूप टेन्शनमध्ये आली, पाऊस येतोय, आता मी कुठे ज- रॉकेल बघू, रॉकेल पण मिळेना ताई.
बापरे! हां. हं. हां, हां. आई गं!
चार वाजेपासून आहे ना, मी राहते त्या एरियामध्ये तेव्हा अ, रेशनिंग दुकानांवरतीच रॉकेल मिळायचं ना फक्त.
हां.
आणि मी खूप खूप फिरली ताई अशी, कुठेतरी रॉकेल मिळेल मला, कॅन्ट घेऊन फिरते, फिरते, मला कुठेही रॉकेल मिळेना.
हं.
घरात खायला काही नाही.
हं.
आता संध्याकाळी चार पाच माणसांना मी काय करू? हा मोठा प्रश्न.
आई गं!
आता कुठून लाकडं गोळा करू, कुठे चूल पेटवू? आपण अशा ठिकाणी राहतो, शहरात राहतो. खूप खूप टेन्शनमध्ये होती ताई मी.
हां.
आणि ना साडेपाच व्हायला आले आणि मी घरी आली.
आई गं!
म्हटलं आता नाही भेटत आहे रॉकेल तर काय करणार ना, जाऊ दे आता बघू.
हं. बरोबर आहे. हां.
मग मी घरी आली आणि ताई मी ना दरवाजा खोलला आणि आतमध्ये दोन पावलं टाकली ना, तर माझ्या मागे एक बाबा उभे राहिले.
हं, हं.
आणि अ, हो, आणि त्यांनी ना डोक्याला पगडी बांधलेली, असं अ, शर्ट होता आणि धोतर घातलेलं ते बाबा, काखेला झोळी होती.
अरे बापरे! हां. हो, हो.
आणि मी येताना मला समोरून नाही दिसले आणि माझ्या मागून यावेत तर दोन पावलात ते एवढे वयस्कर बाबा कसे येतील माझ्या मागे?
हं.
आणि अ, ते माझ्या मागे उभे राहिले आणि मला म्हणतात, मला भूक लागली, मला खायला दे ना.
बरोबर. हं.
आणि अ, ताई मी माझ्या खूप टेन्शनमध्ये होती, पण ना मी असा म्हणजे क्षणाचा पण विचार नाही केला, की अ, माझ्या घरामध्ये ना माझ्या टोपल्यामध्ये खरं सांगते फक्त दोन चपात्या शिल्लक होत्या, की आता मी त्या बाबांना देऊ की माझा मुलगा शाळेतून येईल मग त्याला काय खायला देऊ?
अरे बापरे! हं. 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 ओह! हं.
असा पण मला काहीच विचार नाही आला आणि मी पटकन गेली आतमध्ये किचनमध्ये, अ, त्या दोन चपात्या घेतल्या आणि त्या बाबांना आणून दिल्या मी मागे.
हां, हां. हां.
आणि ते बाबा हो, आणि त्यांनी ते झोळीमध्ये ठेवलं.
अरे बापरे! हां.
ठेवलं आणि मी परत आतमध्ये आली आणि आतमध्ये आल्यावर मला ना असं म्हणजे मला पटकन जाणवलं, अरे स्वामी आले.
हं.
आणि अ, हो, आणि मी ना पटकन, माझं घर आहे ना फक्त रोडपासून दुसरा रूम आहे, म्हणजे अगदी आठ दहा पावलांच्या घरा अंतरावर आहे ना.
हां. अच्छा, हां. हो, बरोबर.
तर मी आतमध्ये चार पावलं गेली तर ते बाबा पण एवढेच जायला हवेत ना पुढे असे.
हो, हो.
तर मी मी अशी धावली ना, तर ते बाबा मला कुठेच दिसेना. मग मी रोडवर गेली ताई आणि किती लांबपर्यंत धावत गेली, मला कुठेतरी दिसतील ते बाबा.
बापरे!
मला कुठेही दिसले नाहीत.
आई गं!
आणि ना मी म्हटलं, स्वामी मग मी तुम्हाला ओळखलंच नाही, तुम्ही आलात माझ्याकडे पण मला ओळखताच आलं नाही तुम्हाला.
बापरे! हं,
आणि तेवढ्यात ना मी घरात आली आणि माझ्या बाजूच्या एक ताई आहेत ना, त्या आल्या.
हां.
त्या मला बोलतायत की "वहिनी, अशा-अशा ठिकाणी ना दुकानावरती रॉकेल आलंय, तुम्हाला रॉकेल मिळेल, रॉकेल मिळेल."
हं.
मी स्वामींना हात जोडले, म्हटलं स्वामी माझी तुम्ही परीक्षा बघत होतात ना, म्हणजे तुझ्या घरात खायला अन्न नाहीये पण तरी तू मला देते का, हे तुम्ही बघितलं.
हं. हं. <chuckles> <unintelligible>
पहिलं तू मुलाला देते की मला देते. आणि मी हो आणि मी खरंच ते देऊन दिलं त्या बाबांना.
आ.
मी माझ्या मुलाचा नाही विचार केला त्यावेळी की माझ्या मुलाला काय देऊ.
बापरे! म्हणजे तो विचारच नाही आला तुमच्या डोक्यात.
हो ना. अ, नाही माझ्या डोक्यातच आलं नाही की म- माझा मुलगा येईल आता, येता येईल घरी, माझ्याकडे घरात रॉकेल नाहीये, मी कसं करू एवढ्या माणसांना जेवण.
कमाल.
मला काही वाटलं नाही. मी त्या दोन चपात्या घेतल्या आणि त्या बाबांना दिल्या.
हां.
आणि अ, नंतर मी म्हटलं स्वामी तुम्ही मला माझी परीक्षा बघायला आलात का, मला देते की नाही अशा परिस्थितीत पण खायला.
ओह! हां, हां.
आणि मग आणि मी दिलं ते बाबांना. आणि ताई अ, न- नंतर ते बाबा मला कोविडमध्ये तसेच बाबा मला दिसलेले बघा.
बापरे!
म्हणजे मला जवळ-जवळ अ, वीस वीस बावीस वर्षांपूर्वी जे बाबा दिसले होते की ते मला कोविडमध्ये एकदा दिसलेले बाबा फक्त.
ओह! अय्या!
म्हणजे एवढ्या एवढ्या वर्षात माझ्या एरियामध्ये कधीच ते बाबा मला दिसले नाही. पण कोविडमध्ये दिसले आणि त्या दिवशी आम्ही इडल्या बनवलेल्या.
बाप
मग मी त्या पण ते माझ्या इथपर्यंत नव्हते आले, मला कॉर्नरला दिसले.
हां.
ॲक्चुअली मला ना नाही दिसले, माझ्या मुलाला दिसले. तर तो मला बोलतो, "अगं ते बाबा येतायत बघ."
अच्छा, अच्छा.
आणि मी बघितलं तर ते तसेच बाबा सेम. मग मी त्यांना त्यांना इडल्या खायला दिल्या आणि माझ्या घरामध्ये कपडे होते नवीन, नवीन कपडे होते सासऱ्यांचे शिवलेले, ते वापरतच नव्हते.
ओह! हां, हां, हां. हां.
मग माझा मुलगा म्हणाला, "आई ते देऊन टाक त्या बाबांना."
हं.
मग मी त्या बाबांना ते कपडे पण दिले ताई कोविडमध्ये.
हां.
आणि कोविडपासून अजूनपर्यंत ते बाबा मला कधीच परत दिसले नाहीत.
बापरे!
हो, कोविडमध्ये दिसलेले मला तेव्हा.
किती बघा स्वामी कशा रूपात येतील आणि काय सांगून जातील खरं आहे.
कशा रूपात येतील स्वामी खरं. खरं ना ताई, ते बाबा मला म्हणजे बावीस वीस बावीस वर्षांपूर्वी भेटलेले बाबा ते मला आत्ता भेटले परत कोविडमध्ये.
पण खरंच ग्रेट आहात तुम्ही ताई. बघा ना ताई. कमाल ना ताई, अप्रतिम अनुभव ताई आणि स्वामी आहेत तुमच्या आसपासच आहेत ताई.
आहे ताई, स्वामी मला ना खूप वेळेला अनुभव देतात ताई, छोटे-मोठे खूप दिलेत.
हं. हं.
गेल्या वर्षी ना डिसेंबरमध्ये बघा, गेल्या वर्षी नाही त्याच्या अगोदरच्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये मी खूप आजारी होती ताई.
हो.
खूप म्हणजे माझं जगणं जगेल की नाही माहीत नव्हतं. इतकं डॉक्टरांनी सांगितलं होतं मला.
हां, हां. हं.
पण मी ॲडमिट नव्हती. माझ्या हे दोघेजण कामाला जायचे, मी एकटी घरामध्ये होती.
हं.
मला माझा मेंदू बिलकुल ब्लँक झालेला, म्हणजे कामच करत नव्हता मेंदू. मी जेवण नाही करायची.
अरे!
जवळ-जवळ तीन महिने हा प्रॉब्लेम होता मला. म्हणजे डॉ डॉक्टरांनी काय सांगितलं की एक आजार असा असतो की ती लाखात एखाद्याला होतो.
बापरे! हं.
पण त्याला त्याला इलाज काहीच नाही.
अरे, अरे!
फक्त अँटिबायोटिक दवा घ्यायच्या किंवा ॲडमिट होऊन जरी राहिलात ना, तुम्हाला तीन चार लाख रुपये खर्च होतो.
हां, हां.
पण त्याच्यावर इलाज प्रॉपर काहीच नाही. असा आजार तुम्हाला झालाय. पण मी मी डॉक्टरांनी ॲडमिट नाही झाली ताई, मी घरातच होती.
अरे!
आणि माझ्या मुलाला जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं ना की तुझ्या मम्मीला असा-असा आजार झाला बाळा, तुझी मम्मी कशी जगली घरामध्ये, तुम्ही कोणीच नाहीये.
हां, हां. हां. हो.
आणि अ, आम्ही डॉक्टरांकडनं घरी आलो आणि त्याचे पप्पा मला बडबडत होते, "तू खात नाही वगैरे, तू जेवत नाही, जेवत जा," असं-तसं, "फळं खा, अमुक-तमुक तुला थोडी शक्ती येईल."
हं. हां, हां, हां.
तो बोलतो, "पप्पा तुम्हाला माहिती आहे का मम्मीला काय झालेलं ते?
हो, हो. हां.
असं-असं झालेलं, तिची काळजी घ्यायला तरी कोणी होतं का?" मी त्याला बोलली, "अरे बाळा स्वामी होते. ते होते म्हणून मी जगली आहे."
हां.
खरं आणि ताई स्वामी होते म्हणून म्हणजे त्यावेळेस माझी कंडिशन अशी होती ना, की मला काहीच होत नव्हतं.
हां.
आणि अ, द दत्त जयंती आलेली ना डिसेंबर महिन्यामध्ये आणि अ, मी ना ताई प्रत्येक ह्याला म्हणजे ह्या मोठ्या कार्यक्रमांना गुरुपौर्णिमा वगैरे असे जे असतात ना, त्यांना मी दरवर्षी दर कार्यक्रमांना बेसनाचे लाडू करून मी मठामध्ये अ, प्रसाद नेते, देवाला नैवेद्य घेऊन जाते.
बापरे! हां. हां. हां, हां. स्वतः बनवता?
हो, स्वतः बनवते ताई. माझ्या हाताचा एवढा प्रॉब्लेम आहे तरी.
कसं करता हो ताई?
तरीही मी बनवते ताई. मला खूप आवडतं स्वामींना मठात अ, घेऊन जायला आणि अ, मी ना लाडू बनवायचे होते मला.
बापरे! अरे!
तर तीन चार दिवसांनी अ, हे आलेलं दत्त जयंती आणि मला तर बरं नव्हतं आणि मी काय केलं अर्धा किलो आणि त्याला वेळ लागतो ना त्या प्रोसेसला बेसनाच्या लाडवांना.
हं. हो, हो. हो, हो.
तर अ, मग ते मला बरं नव्हतं, मला माझ्याच्याने होतच नव्हतं ताई काही आणि अ, माझ्याकडनं फक्त सोळा लाडू वळले गेले.
हां.
म्हटलं स्वामी जाऊ द्या आता जेवढं होते तेवढं मी केलं, मी डब्यामध्ये भरले जाताना म मठामध्ये आणि स्वामींना म्हटलं, "स्वामी माझ्याकडनं काही जास्त झालं नाहीये.
हां.
मी अकरा लाडू डब्यामध्ये भरले. माझ्या मुलाला प्र प्रसाद द्यायला चार दिले आणि एक मी माझ्या देवघरामध्ये ठेवला."
हां, हां, हं.
आणि अ, मी जाताना स्वामींना बोलली, "स्वामी माझ्याच्याने होत सुद्धा नाही."
हां, हां.
आणि ताई माझी कंडिशन अशी होती ना, की माझ्या शेजारून कोण जातं हे पण मला कळत नव्हतं. म्हणजे मला सुचतच नव्हतं काही, काहीच नाही.
हं.
मग मी आहे की नाही जिवंत मा माझं फक्त ध शरीर चालू होतं. माझा मेंदू पूर्ण कामातनं गेलेला.
बापरे!
आणि अ, मी जाताना मी स्वामींना बोलली, "स्वामी माझ्याकडून जेवढं झालंय तेवढं झालंय. पण तुम्ही हे गोड मानून घ्याल ना, माझा नैवेद्य तुम्ही घ्याल ना," म्हटलं, "स्वामी, घ्या तुम्ही कारण मला खूप नाही करता आलंय."
हं. हां, हां.
आणि ताई आम्ही गेलो मठामध्ये माझा मुलगा आणि मी.
हं. हां.
तिथे अ, देवाच्या मूर्तीपुढे ते लोकं काका जे लोकं असतात ते प्रसाद ठेवतात आणि त्यातनं वाटायला सांगतात ना नैव तिथे प्रसाद आणि अ, त्यांनी मला ना दोन लाडू द्रोणमध्ये दिले.
हं. हो, हो, हो.
ते मला बोलले, "हे तुम्हाला घेऊन जा आणि बाकीचे तुम्ही बाहेर वाटायला द्या."
अरे!
तर मी काय केलं ते दोन लाडू द्रोणासकट माझ्या पिशवीमध्ये ठेवले आणि डब्बा मी बाहेर वाटायला दिला प्रसाद.
हां. हां, हां.
आणि अ, त्यांनी काय केलं तिथे द्रोणामध्ये अजून कोणाचे-कोणाचे येतात ना नैवेद्य, अ, शेवबुंदी किंवा शिरा वगैरे असं फळं.
हो.
तर अ, त्यांनी अ, ते दोन लाडू मला त्यांनी माझा मुलगा काय बोलतो, "मम्मी तुला एक द्रोण दिला, मला एक दिला.
हं.
पण माझ्या ऑफिसमधली अ, लोकं काय बोलली की संचित तू मठात जाणार आहेस तर आम्हाला घेऊन ये अ, प्रसाद."
हं. हां, हां.
तर मी त्याला अजून एक द्रोण घेतला आणि अ, फळं नेलेली ना, तर फळांच्या कॅरी बॅगमध्ये मी त्याला बांधून ते दिलं आणि मी घरी आली ताई.
अ, हं. हं, हं.
मला ये म्हणजे काय सुचत तर नव्हतंच. मी घरी आली. अ, मठातनं मला हार मिळालेला तो मी देवघरामध्ये ठेवला आणि अ, म्हटलं आता डब्बा वगैरे काढावा.
हं, हं, हं. हं.
तर अ, मी ते सगळं काढलं, फुलं वगैरे काढली, देवघरात ठेवलं आणि माझ्या मी ते द्रोण काढलं तर माझ्या द्रोणमध्ये लाडूच नव्हते.
हं. हं.
आ- हो, लाडूच नाही.
काय म्हणता?
आणि क्षणभर मी पटकन मी पटकन स्वामींना बोलली, "स्वामी माझे लाडू खाल्ले तुम्ही?"
कमाल. अ!
आणि हो ताई, आणि बघा ना मला आत्ता सुद्धा असं भरून येतंय.
हो ना.
आणि अ, मी बोलली मग तरी पण नंतर मला असं वाटलं नाही माझ्या मुलाबरोबर गेले का? झालं असेल ना असं माझ्या लक्षात नाही राहत म्हणून. आणि तो संध्याकाळी रात्री तो आठ वाजता घरी आला ना, तो घरात दारात पाऊल टाकल्या-टाकल्या मी त्याला विचारलं, "तुझ्याबरोबर मी आपल्याला मठातनं जे लाडू प्रसादाचे दिलेले ते आहे तुझ्याबरोबर आलेले काय रे?"
हं, हं. हं, हं.
तो बोलतो, "नाही मम्मी, तू मला चार लाडू दिलेले तेच होते."
हं, हं, हं.
मी त्याला बोलली, "बघ," म्हटलं, "स्वामींनी आपला नैवेद्य स्वीकारला."
हं. अरे वाह!
हो आणि ताई त्याच मठामध्ये ना ताई मी आता आम्ही जवळ-जवळ आठ नऊ वर्ष झालं तिथे जातो. तर अ, तिथे ना ताई अ, कोविडच्या अगोदरपासून जातो ना.
हां, हां.
तर अ, मी कधी फळं किंवा कधी ना कधीतरी कुठल्यातरी गुरुवारी वगैरे ना मी अशी साबुदाण्यांची खिचडी वगैरे बनवून न्यायची तिकडे.
बरोबर. हं. <coughs>
तर अ, कोविडमध्ये सगळंच बंद होतं ना प्रसाद नेणं अ, किंवा लांबून दर्शन घ्या, जरी मंदिरं चालू झाली तरी राम लांबून वगैरे दर्शनं होती ना अशी.
हं. हो, हो.
तर अ, मठात चालू झाल्यावर आम्ही जायचो मठामध्ये, पण आरतीला वगैरे नव्हतो प्रॉपर जात.
हं, हं, हं.
अ, आपल्या वेळेनुसार मी जायची.
हं, हं, हं.
अ, तर अ, तेव्हा ना ताई अ, मला स्वामींनी दृष्टांत काय दिला, चांगलं चालू झालेलं तेव्हा फळं वगैरे न्यायची मी आणि स्वामींनी मला तोच मठ अ, ते तीच मूर्ती माझ्यापुढे स्वामींची आणि मी तिथे बाहेर मुजरा घालतेय स्वामींना आणि स्वामींनी माझं नाव घेऊन मला बोलतायत, "किती दिवस झाले तू खिचडीचा प्रसाद नाही वाटलायस?"
हं. अच्छा. हां, हां. हां.
अय्या हो आणि तेव्हापासून ताई मी ज्या गुरुवारी जाते मठामध्ये, कधीतरी नाही होत माझ्याकडून जाणं, काही तब्येतीमुळे, काही घरच्या कारणांमुळे.
ओह! बरं. हां, हां.
पण मी जेव्हा जाते ना तेव्हा तेव्हापासून म्हणजे कोविडपासून आतापर्यंत चार एक वर्षामध्ये मी प्रत्येक गुरुवारी मी तिथे माझ्या प्रसाद घेऊन जाते आणि स्वामींच्या तिथे मठामध्ये प्रसाद वाटला जातो.
हं. केलं पाहिजे हे खरं आहे ते.
हो, करते, करते मी ताई.
मग तुम्ही अशी सकाळी जाता की संध्याकाळी?
नाही, सकाळी आरतीला जाते. गुरुवारी अ, गुरुवारी जातो फक्त आम्ही, कारण आम्हाला मठ लांब आहे ना इथून. मग मला रिक्ष रिक्षाने जावं लागतं.
अच्छा.
फक्त गुरुवारीच आरतीला जातो आम्ही. सकाळी नऊची आरती असते ना. मग अ, नऊच्या आरतीला जाते मी.
हो, हो, हो.
कारण माझा मुलगा मग तिकडून तो स्टेशनवरून ऑफिसला जातो आणि मी घरी येते.
अच्छा.
असं. पण अ, आरतीलाच जाते प्रॉपर.
किती सुंदर. किती सुंदर अनुभव आहेत ताई तुमचे.
खूप हो ना ताई.